मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रचंड मुसळधार पाऊस सुरू आहे. महाराष्ट्राचा कुठलाही भाग असा नाही जिथं अतिवृष्टी झालेली नाही. प्रचंड लोकांचं नुकसान होत आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, व्यापाऱ्यांचं नुकसान होत आहे, घाऊक विक्रेत्यांचं नुकसान होत आहे. म्हणजे सुलतानी आणि आसमानी दोन्हीही बाजूनी संकट हे शेतकऱ्यासह सर्वसामान्य माणसाच्या नशिबी येतात. काल तर बीड जिल्ह्यातली अशी परिस्थिती होती की इतकं पाणी पडलं, इतकं पाणी पडलं, शेतातून सुद्धा पाणी व्हायला लागलं. लोक घरात नाही तर घरावर त्या ठिकाणी जीव मुठीत घेऊन कसं तरी वाचण्याचा प्रयत्न करत होती. इतका मुसळधार पाऊस पडला. बीड जिल्हा असेल, धाराशिव असेल, पलीकडं हिंगोली, परभणी, जालना, नांदेड असेल किंवा अलीकडे सोलापूर जिल्हा असेल, प्रचंड पावसाचं थैमान सध्या मराठवाड्याच्या भागामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अति मुसळधार पाऊस पडतोय. बऱ्यापैकी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टीमुळं धरणं सुद्धा आता ओसंडून वाहत आहेत. म्हणजे नजरेला जरी चांगलं चित्र दिसत असलं तरी उभं आलेलं शेतकऱ्यांचं शेतातलं पीक मात्र आडवं पडलं. ओला दुष्काळ जाहीर केला गेला पाहिजे अशी राज्यातली परिस्थिती आहे. खरं तर सरकारकडे वेळ आहे की नाही लोकांची काळजी घ्यायला? म्हणजे एखाद्या आंदोलनाचा प्रश्न सोडवला म्हणजे महाराष्ट्रातले सगळे प्रश्न सुटले असं जर सरकारला वाटत असेल आणि सरकार जर लोकांच्या किंवा मानवी प्रश्नांकडे दुर्लक्ष करत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. म्हणजे बघा, घरात पाणी शिरलंय, दुकानात पाणी शिरलं, शेतात पाणी शिरलं, तो जिथं राहतोय त्याच्या आसपास परिसरामध्ये पाणीच पाणी, रस्ते वाहून गेले, रस्त्यांवर गुडघ्याच्या वर नव्हे कमरेच्या वर पर्यंत पाणी आलं. इतका पाऊस पडला तरी राज्याचे मुख्यमंत्री वर्ष बंगला सोडायला तयार नाही किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यक्रम सोडायला तयार नाही. ही अत्यंत दुर्दैवी आणि लाजीरवाणी महाराष्ट्रामध्ये गोष्ट आहे, हे मला खेदानी या ठिकाणी सांगावं लागतं. कदाचित राज्याचे कृषी मंत्री झोपी गेलेत का, त्यांना राज्याच्या शेतकऱ्यांचे, सामान्य माणसांची दुःख दिसतात की नाही, हा मला पडलेला प्रश्न आहे. जर राज्याचे प्रमुख जबाबदार मंत्री म्हणजे पुनर्वसन मंत्री असेल, आपत्कालीन व्यवस्था असेल, जिल्हाधिकाऱ्यांची सगळी सपोर्ट सिस्टीम असेल किंवा राज्य सरकारची सिस्टीम असेल, या सगळ्या लोकांची जर आत्ताची स्थिती पाहिली तर सगळे गाफील आहेत की काय असं वाटायला लागलं. खरं तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एखादं हेलिकॉप्टर त्यांच्याकडे नसेल तर भाड्याने घ्यावं आणि महाराष्ट्राचा एक दौरा केला पाहिजे, जेणेकरून जर लोकांची तशी परिस्थिती असेल. कारण आपण काल वेगळ्या वेगळ्या वाहिन्यांवर काही बातम्या पाहिल्या, पण सगळंच खरं बोलतात का? एखादी वस्तुस्थिती दाखवतात, एखादं चित्र सुद्धा दाखवतात, परंतु शब्द मात्र त्यांचे हे मोजून मापून वापरलेले असतात. सरकारला जर शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येत नसेल तर कमीत कमी आत्ताचा जो ओला दुष्काळ सरकारच्या नजरेसमोर आहे, शेतकऱ्याला हेक्टरी काय 1,50,000 जी काही मदत असेल ती सरकारनं जाहीर केली पाहिजे आणि सरकारने शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणसं ज्यांचं नुकसान होतंय, त्या ज्या ज्या पद्धतीचं नुकसान होतंय त्या सगळ्यांचे पंचनामे केले पाहिजे, त्याची दखल घेतली पाहिजे. घेताना दिसत नाही. मी जसं राज्याच्या मुख्यमंत्र्यावर, कृषी मंत्र्यावर किंवा इतर मंत्र्यांबद्दल बोललो, राज्यामध्ये 2 उपमुख्यमंत्री आहेत, एक पण म्हणजे सारा गाव मामाचा आणि एक सुद्धा नाही कामाचा, अशी जर राज्यातली परिस्थिती असेल, कुणालाही सरकारी बंगले सोडायचे नको वाटतायत का? महाराष्ट्रात त्यांची गावं किंवा त्यांचा मतदारसंघ म्हणजेच महाराष्ट्र आहे असं वाटतं का? महाराष्ट्रातली इतर जनता जी आहे ते त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये येत नाहीत का? किती प्रश्न आहेत लोकांचे. लोकांना जे प्रश्न पडतायत, लोकांचे जे प्रश्न आहेत त्याच्याकडे 100% दुर्लक्ष करायचं. अहो पाऊस, नदी पात्र दुथडी भरून वाहत आहेत, धरणातून पाणी सोडलं तर पाणी नाचत खळखळा बाहेर पडतंय. ज्या पद्धतीचा पाऊस पडलाय, शेतीतली पिकं, माती सगळं वाहून गेलंय. कुणाकडे दुःख त्या ठिकाणी व्यक्त करायचे? आज कांदा उत्पादक शेतकरी किंवा उडीद जे जे पीक शेतामध्ये घेतायत त्या सध्या सगळ्या शेतकऱ्यांची, म्हणून मी एखाद्या पिकाचं किंवा एखाद्या उत्पादनाचं यासाठी नाव घेत नाही, सगळे शेतकरी झाडून एक तर त्यांच्या त्या उत्पादनाला किंमत नाहीये, भाव नाहीये, आणि दुसऱ्या बाजूला जे नुकसान झालंय सरकार त्यांच्यापर्यंत आज तलाट्याला बाहेर पडायलाच वेळ नाही. कृषी सेवा, कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक काय हे म्हणजे चिंचा पाडत फिरतायत का? फक्त ह्यांना आपण काहीतरी करतोय आणि त्याच्यावर फक्त मलिदा खायचा आहे अशी जर परिस्थिती असेल, बाबा हो लोक चिडलेले आहेत. अधिकाऱ्यांनी जर खुर्ची नाही सोडली, अधिकाऱ्यांनी जर योग्य पंचनामे केले नाही, माझा शब्द या व्हिडिओच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडनं मागच्याच 5 दिवसापूर्वी राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांच्या एकूण सगळ्या नुकसान भरपाईची योग्य तपासणी पाहणी करून सरकारनं लय आता नियमांच्या आणि इतर गोष्टीच्या भानगडीत न पडता एक रेशो ठरवावा आणि सरसकट सगळ्यांना त्या ठिकाणी पाहणी करावी, मोबदला द्यावा आणि खास करून शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं. आणि हे जर वेळेत नाही केलं, हे जर करण्यासाठी सरकार धजावत नसेल, कारण लक्षात येत आहे ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या सरकारच्या ज्या काही नियमावली आहेत, जे काही नॉर्म्स आहेत, ते सगळे पास करून, ते सगळे नियम किंवा अटी क्रॉस करून स्थिती त्याच्या पुढे गेलेली आहे. आमदाराला कळत नाही का? खासदारांना लक्षात येत नाही का? त्यांच्या खालच्या चेल्या चपाट्यांना गरज नाही का? सत्ताधारी आहे ना तुम्ही. विरोधी पक्षाच्या आमदारांना तरी आवाज उठवावा लागतो तर त्यांना काहीतरी मिळेल, पण सत्ताधारी फक्त सत्तेच्या गुळाला फक्त मुंगळे सगळे चिटकलेत अशी जर परिस्थिती आणि स्थिती असाल, 5 वर्षांनी तुमचा बैलपोळा असतो, लक्षात ठेवा. लोकप्रतिनिधींनो, तुम्हाला मिरवायचंय का तुम्हाला बसवायचंय, जनता मत देऊन ठरवते. नेहमी असं गृहीत धरू नका की आम्ही फुकट लोकांना पैसे देतो, आम्ही लोकांकडून मतं विकत घेतो, लोक आम्हाला मतं करतील, मतदान करतील, आमच्या पाठीशी उभं राहतील, बंद करा हे धंदे. तसं होणार नाही. लोक आज पैसे घेतील, लोकांनी काल पैसे घेतले असतील, लोक सगळ्या जगण्याच्या त्यांच्या अडीअडचणीला तुमच्या 2-5 हजारांनी त्यांची काडीची उदबत्ती पेटत नाही. फक्त ते त्या निवडणुकीच्या काळात त्यांचा मेंदू घाण आणि गुलाम ठेवला जातो किंवा केला जातो, त्यांना हिप्नोटाईज केलं जातं, म्हणून तुम्हाला मतदान पडतं. आता नाही पडणार. आता तुम्ही प्रत्येकाला छळलंय, प्रत्येकाच्या विरोधात तुम्ही सूड उगवताय आणि प्रत्येकांना छळताय. मग ते अधिकारी असतील किंवा सरकारी नेते असतील किंवा सत्ताधारी असतील किंवा एकंदरीत पांढरपेशी सगळी जमात. तुम्ही जर फक्त राजकारण करण्यासाठी जनतेपाशी येत असाल, गावात येत असाल, बैठका घेत असाल, मी जातीचा आहे, मी गावातला आहे, मी तालुक्याचा नेता आहे, तुम्ही माझ्यावर एवढ्या वेळा विश्वास ठेवा, चालणार नाही. मदत अपेक्षित आहे, पाठिंबा अपेक्षित आहे, बळ अपेक्षित आहे. अन्यथा चले जाओ म्हणल्याशिवाय लोक राहणार नाहीत. आणि मग तुम्ही खुर्चीवर असू द्या, पदावर असू द्या किंवा तुम्ही सत्तेत असू द्या, पाय उतार करण्याची ताकद याच महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आहे. नेपाळ वगैरे देश लय मोठा आहे किंवा नेपाळची अख्ख्या देशातली लोकसंख्या आक्रमक आहे समजा, पण नुसत्या महाराष्ट्रातल्या जनतेने जरी ठरवलं की सत्ताधारी फक्त सत्ता आहे म्हणून आपल्यावर हुकूमत गाजवतायत, जनतेच्या प्रश्नावर त्या ठिकाणी गांभीर्यानं घेत नाहीत, सरकार गंभीर नाही, आणि सगळ्यात महत्वाचं सरकारला वाटेल तेच जर चालणार आणि जनतेच्या हिताचं जर चालणार नसेल तर मग जनता सुद्धा काय करू शकते. हा क्रांतीचा संदेश महाराष्ट्रात तरी ह्या Santosh Shindeni द्यायची गरज नाही. प्रत्येक जण क्रांतीचं त्या ठिकाणी बीज रोपण करूनच किंवा संघर्ष करूनच त्या ठिकाणी सध्या लढतोय, जगतोय. त्याच्यामुळं फक्त लोकांच्या हिताचा निर्णय सरकारनं घ्यावा एवढीच माफक अपेक्षा आहे आणि लोकांना नुकसान भरपाई द्यावी. नुकसान इतकं झालंय, अहो घरच राहिले नाहीत, घरातच सगळं भिजलंय, घरातच पाणी शिरलंय. बाकी नोकऱ्या, उद्योग, व्यवसाय किंवा इतर प्रश्न तर अजून तसेच आहेत, त्याच्यावर तर कुणी चकार शब्द काढायला तयार नाही. विकासाचं नुसतं वांझोट पांढरं शिपट गाजर दाखवण्याचा प्रयत्न होत आहे, हे थांबलं पाहिजे. लोकांना आता सपोर्ट पाहिजे, नाही दिला तर तुमची सुद्धा सपोर्ट सिस्टीम ही लोक काढून घेतील, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. बाकी जनता सुज्ञ आणि जनता बरोबर धडा शिकवेल अशी मला तरी अपेक्षा आहे. जनतेला काय करायचंय हे जनता ठरवेल, हे वेगळं सांगायची गरज नाही आणि ही तितकीच महत्वपूर्ण सुद्धा गोष्ट आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवट पाहिला, जर तुम्हाला पटला ना आवडला ना तर जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.